संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दुपारची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव वाढीसाठी वेगवेगळ्या माध्यमात राज्यभरात वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं, उपोषणे, त्याचबरोबर वेगवेगळ्या कृती चालू आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमीसुद्धा घेऊन आलेलो आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. एकदा कांद्याचे भाव आजचे पटापट बघू, नंतर बातमी. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, महत्त्वाचा आहे. भुसावळ या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त एक हजारपर्यंत गेला. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त आज चौदाशे रुपयापर्यंत जाताना दिसत आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अकरा हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे एकोणसाठ रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा पंधराशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे चाळीस रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा नऊ हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे बावन्न रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा एकतीसशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे एक रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा दोन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अकराशे पासष्टचा भाव या ठिकाणी आज बघायला मिळत आहे. त्यानंतर येवला येथे उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे पन्नास रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, या कर्जत नगर या ठिकाणी लोकल कांदा एकशे सत्तावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा दर या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी सध्या बघायला मिळत आहे. खेड चाकण या ठिकाणी पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयाचा दर या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट दहा हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, राहुरी सतरा हजार सहाशे नऊ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे चाळीस रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तेवीसशे एकोणावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अकराशे रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. मित्रांनो, बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, कांद्याला पस्तीस रुपये म्हणजेच तीन हजार पाचशे रुपये क्विंटल हमी भाव द्या. शेतकरी आक्रोश कृती समितीचे उद्या बेमुदत आंदोलन. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे मित्रांनो, कांद्याला साडेतीन हजार रुपयापर्यंत हमी भाव मिळावा व इतर मागण्यासाठी शेतकरी आक्रोश कृती समितीमार्फत कानगाव तालुका दौंड जिल्हा पुणे येथे उद्यापासून धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती समितीचे सदस्य भानुदास शिंदे शिंदे यांनी दिली. यावेळी रामदास पवार, सयाजी मोरे, भाऊसाहेब फडके, संतोष गवळी, एकनाथ शेलार आदी उपस्थित होते. त्याचबरोबर शासनाला दिलेल्या निवेदनामध्ये त्यांनी म्हटले आहे की शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. शासनाने कोणत्याही शेतीमालाला हमी भाव व रास्त भाव मिळेल अशी व्यवस्था केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी आर्थिक तोटा सहन करावा लागला. शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन, बेमुदत उपोषण, चक्रीय उपोषण, मार्केट बंद आंदोलन, रास्ता रोको, रेल्वे रोको, बॉम्ब आंदोलन अशी विविध प्रकारचे आंदोलने मागण्या मान्य होईपर्यंत मागण्या मान्य होईपर्यंत करण्यात येणार आहे. त्यामुळे शासनाने त्वरित शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देऊन न्याय द्यावा अशी विनंतीचे निवेदन मुख्यमंत्री त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या या संघटनेच्या नेमक्या मागण्या काय, तर प्रमुख मागण्या सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकरी विरोधी सर्व कायदे रद्द करावेत, ऊसाला प्रतिटन पाच हजार रुपये भाव मिळावा, भाक त्याचबरोबर भाकड जनावरांसाठी गाई, म्हशी, वासरे शासकीय खरेदी केंद्र सुरू करावी, कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल, सोयाबीनला दहा हजार रुपये प्रति क्विंटल हमी भाव मिळावा, गाईच्या दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला प्रति लिटर शंभर रुपयापर्यंत दर मिळावा, कांद्याला पस्तीसशे रुपयेपर्यंत हमी भाव मिळावा या मागण्या आहे. चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.